औषध निर्मितीसाठी त्या कंपनीशी करार करायचा आहे. करारानुसारच ती आपल्याला योग्य वाटलं तर त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. परंतु चांगल्या प्रकारे ती एक संकल्पना आहे की शेवग्याच्या पानापासून पावडर तयार करायची. तुम्ही फक्त त्यांना पाला द्यायचा, दाट झाडांची लागवड करायची आहे आणि तो पाला त्यांना पुरवायचा आहे. तुम्हाला ते लागवडीपासून बियाणं सगळ्या गोष्टी तुम्हाला ते कंपनी पुरवणार आहे. आता जर त्याच्या अनुषंगाने कोणाला जर संपर्क साधायचा असेल तरी तुम्ही करचे साहेबांशी संपर्क साधू शकता. सेटरीच्या ऑफिस जरी विवेक सरांचा नंबर आहे या पुस्तकावरती, त्यांच्याच्या अनुषंगाने तुम्हाला आंबा, चिक्कू, फणस अशी काही जांभूळ ही पिकं लावायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. त्याचबरोबर तुम्हाला कुठलं एखादं प्रोसेसिंग युनिट उभारणी करायचं आहे, जसं की बघतो की आपण दूध आहे आज किती 30 रुपये लिटर, किती 30, आणि बासुंदी 200 रुपये. तर असं आहे, म्हणून प्रोसेसिंग केलेल्या पदार्थाला खूप महत्व आहे. खवा तयार केला, पेढा तयार केला तर कसं आहे 30 रुपयाचा दूध आहे, पण खवा पेढा किती रुपयाने भेटतोय? 480 रुपयाने. कंदी पेढा 480 रुपयाने, 500 रुपयापर्यंत भेटतो आपल्याला किलो. कारण त्याचं प्रोसेसिंग केलं तर त्याचं मूल्य वाढतं आणि मूल्य वाढलं तर काय होतं, साहजिकच आपल्याला त्याचा आर्थिक फायदा होतो. सर्वच गोष्टी आपण काय करतो आपल्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी आणि आपली थोड्याशा ज्या सामाजिक गरजा असतात, मुलांचं शिक्षण असो, आपलं घर असो, आपलं आरोग्य असो, ह्याच्या अनुषंगाने काय करतो आपण, काय होतो एका प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असतो. आणि त्याच्या अनुषंगाने ह्या वेगवेगळ्या स्कीम आपल्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे महाराष्ट्र शासन कृषी विभागाने केलेलं आहे. जर प्रोसेसिंगच्या अनुषंगाने जर कोणाला संपर्क साधायचा असेल तर मॅडमशी संपर्क साधा. आणि कृषी विभागाच्या त्याच्या व्यतिरिक्त जे वेगवेगळ्या योजना आहेत, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आहे, कृषी यांत्रिकीकरण योजना आहे, त्याच्या अनुषंगाने तुम्हाला ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चलित अवजारे, आलं का लक्षात, तुम्हाला शेडनेट हाऊस घ्यायचं असेल, पॅक हाऊस घ्यायचं असेल, तुम्हाला कांदा चाळ घ्यायची असेल तर त्याच्या अनुषंगाने करचे साहेबांच्याकडे, पाटील साहेबांच्याकडे, माझ्याकडे तुम्ही संपर्क साधू शकता आणि शासनाच्या मोठ्या प्रमाणात चाललेल्या स्कीमचा तुम्ही लाभ घेऊन आपल्या कसं शेती व्यवसायाला कसा बळकटीकरण मिळेल याच्या अनुषंगाने आपण प्रयत्न करायचा आहे. आपण या कार्यक्रमासाठी काय करायचं आहे बोला.
माझा नाही
बोलते फार्मर ID का फार्मर ID.
झालं त्याला विचार.
दुसरा एक विषय जिव्हाळ्याचा की सगळ्या स्कीम आता शासनाने काय केलं माहिती का, दोन गोष्टी द्या.
झालं का?
किसान फार्मर आयडी म्हणजे शेतकरी आयडी म्हणून एक आता संकल्पना निघाली. तुमचा आधार सातबारा हा आधारला लिंक करायचा आहे.
तुमचा सातबारा आधारला लिंक झाला तर तुम्ही का नाही जी आमची नांगराची, ट्रॅक्टरची कुठली स्कीम घ्यायला गेला तर तुम्ही सातबारा नाही घेऊन गेला तरी चालतोय, आधार कार्ड घेऊन नाही गेला तरी चालतंय. आला का लक्षात? नुसतं बँक पासबुक हातात घेऊन गेला ना तरीही चालतंय, परंतु तुमचं फार्मर आयडी निघणं गरजेचं आहे. तुमचे प्रधानमंत्री सन्मान निधी आपला 2000 रुपये किंवा वर्षाचे 6000 मिळतात. काल परवाच आपल्या मुख्यमंत्रीचा जी योजना आहे त्याच्यातून आपल्याला नमो योजनेतून आपल्या शेतकऱ्यांना पैसे पडलेले आहेत. ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं फार्मर आयडी असणं ही गरजेचे आहे. जर तुमचं फार्मर आयडी नसेल तर यदा कदाचित तुम्हाला बघा आपल्याला बरेच आता एक 6 महिने त्यांनी वेळ दिला की तुम्ही ह्या गोष्टी करा, शासन तुमच्यापर्यंत येते सांगतात. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी एखाद्या गोष्टीची अडचण आली तर तुम्हाला लक्षात येते की बाबा आपल्या इथं फार्मर आयडी नसल्यामुळे आपल्याला या योजनेचा लाभ भेटत नाही. तर या अनुषंगाने तुम्ही काय करा, फार्मर आयडी तुमचा काढा. सिंपल गोष्ट आहे, तुमचा मोबाईल, तुमचा आधार कार्ड हे एकामेकाला लिंक असणं गरजेचं आहे. तुमच्या आधारवरती तुमचा मोबाईल नंबर जो खिशात आहे तोच असणं गरजेचं आहे. आला का लक्षात? तो असला की तुमचा फार्मर आयडी काय होतोय सहजतेने तुमचं जे गावामध्ये CSC centre आहे, कॉमन सर्व्हिस सेंटर आपलं असतं कॉम्प्युटरचं बघा तुमच्या मीडियामध्ये आहे ना, तिथं जाऊन तुम्ही हा फार्मर आयडी काढू शकता. तुमचा एकदा फार्मर आयडी काढला की तुम्ही शासनाच्या लक्षात येतं की हा शेतकरी हा अधिकृत शेतकरी आपला झाला योजनेचा लाभ घेण्यासाठी. जर तुमचा फार्मर आयडी नसेल तर नमोचे पैसे मिळणार नाहीत भविष्यात, ना PM किसानचे मिळणार नाहीत, ना ट्रॅक्टर मिळणार नाही, ना ट्रॅक्टरचे अवजार मिळणार नाहीत, ना मॅडमने सांगितलेलं प्रोसेसिंग युनिट सुद्धा तुम्हाला कुठलीच गोष्ट मिळणार नाही भविष्यात. हे सुद्धा मोफत म्हणतात, पण ते सुद्धा भविष्यात तुम्हाला म्हणणार तुमचा सातबारा नको, तुमचं फार्मर आयडी आहे का? आला का लक्षात? तर या अनुषंगाने तुम्ही फार्मर आयडी सगळ्यांना काढा. तुमच्या घरातल्या महिलांच्या नावावर जमीन असती त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, त्यांचं कशाला काढायचंय म्हणतो, काढत नाही, परंतु काढायची गरज आहे. तुमच्यातला एखादा भाव असेल तर त्याला भावाला सांगा की बाबा तुझं फार्मर आयडी गरजेचं आहे, भविष्यात आपलं त्याचं नुकसान होऊ नये. तुमचा मित्र असेल त्यांना सांगा, तुमच्या पाहुण्यांना सुद्धा सांगू शकता की हा फार्मर आयडी किंवा किसान आयडी तुम्ही काढून घेणं काळाची गरज आहे, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या सगळ्या स्कीम एवन शासनाचा हे सुद्धा आहे की तुमचं सोसायटी मार्फत जे तुम्हाला कर्ज वितरित केलं जातं ना हंगामी पिकासाठी, वार्षिक पिकासाठी, त्याला सुद्धा तुम्हाला ते बंधनकारक होणार आहे की तुम्ही सोसायटीला सुद्धा तुम्ही कर्ज ज्यावेळेस घेता किंवा नॅशनलाइज बँकेत जाता आणि तुम्ही तिकडं पीक कर्ज घेता त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हे बंधनकारक होणार आहे आणि झालेलंच आहे. तर सर्वांना आव्हान आहे की आपण सुद्धा फार्मर आयडी काढून घेण्याचे करा, जास्तीत जास्त लोकांना सांगा की हा फार्मर आयडी काढणं गरजेचं आहे. तर येणाऱ्या जरी खरीप हंगामामध्ये तुमच्या मनासारखा हंगाम झालेला आहे, पाऊस चांगला पडलेला आहे, पिकं चांगलेले आहेत, पिकं तर
त्यांना बोलायचे.
पाटील साहेब बोलणार आहे. तर सगळ्यांनीच या योजनेचा लाभ घेण्यासाठी या वेगवेगळ्या गोष्टींचा तुम्ही लाभ घ्यावा. यानंतर पाटील साहेब आपल्याला 2 मिनिटं सांगणार आहेत आणि त्यानंतर पाटील साहेबांचं झाल्यानंतर आपला आभार प्रदर्शनानंतर हा छोटासा कार्यक्रम इथे समाप्त होणार आहे. मी पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपला.